नमस्कार, क्रांतीच्या किचनमध्ये आज आपण कोरडा झुणका कसा बनवायचा ते बघतोय. कोरडा झुणका म्हणजे काय, तर जे जास्त तेलाचा वापर करून आणि अगदी थोड्याशा पाण्यावर केला जातो त्यालाच कोरडा झुणका म्हणतात. जास्त पाणी घालत नाही त्यामध्ये, जसं आपण पिठल्याला खूप जास्त पाणी घालून पातळ करतो त्या पद्धतीने हे करायचं नाहीये. आज आपण कोरडा झुणका बनवतोय. घरामध्ये कधी कधी कुठली भाजी नसते किंवा आपल्याला ती खावीशी वाटत नाही असेल तर अशा वेळीस तुम्ही हा झुणका करून बघू शकता, खूप छान लागतो. याचबरोबर चपाती आणि पोळी दोन्ही पण चालतात. आणि कोरडा झुणक्याबरोबर भाकरी बनवला तर त्याबरोबर तुम्ही मिरचीचा खरडा आणि दही खाऊ शकता, खूप छान लागते. एक उत्तम पर्याय आहे जेवणासाठी. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा.
चला तर मग सुरुवात करूया. तर हा कोरडा झुणका करण्यासाठी आपल्याला लागणार आहे तेल, भरपूर वापरावं लागतं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी चांगली फुटू द्यायची, नाहीतर कडवटपणा येतो. मोहरी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं. त्याचबरोबर 10 ते 12 कढीपत्त्याचे पाने आहेत आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या. याला परतून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा म्हणजे लसण करपणार नाही. यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण कांदा. 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे आहेत. कांदा आपल्याला चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तर हा झुणका अगदी सगळीकडे याच पद्धतीने केला जातो. आपण जे नेहमीचं पिठलं करतो त्यापेक्षा कांद्याचं प्रमाण जास्त घेतलं जातं यामध्ये. जर आपण बेसन 1 वाटी घेतलं तर 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घ्यावा लागतो. तर जुन्नर भागामध्ये याला कोवड झुणका म्हणतात, नाहीतर काही भागामध्ये कोरडा झुणका असंही म्हणतात. कांदा आपला परतून झालेला आहे. कांदा खूप जास्त लालसर परतायचा नाही, गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा परतला, यामध्ये आता आपण पाव चमचा हिंग घालू, अर्धा टीस्पून हळद घालायची आहे आणि 1.5 टीस्पून लाल तिखट घालायचं आहे. आवडीप्रमाणे चटणी कमी जास्त करू शकता किंवा हिरवी मिरची ठेचून सुद्धा घालू शकता. हिरवी मिरचीमध्ये थोडेसे शेंगदाणे ठेचून सुद्धा तुम्ही घालू शकता, तसं पण खूप छान लागते. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यामध्ये बेसन घालायचं. 1 कप बेसन घेतलेलं आहे. बेसन घालायचं आणि मिक्स करायचं.
गॅस एकदम कमी करायचा आहे. बेसन कांद्यामध्ये एकजीव करून परतत राहायचं मंद गॅसवर, म्हणजे त्यातल्या गुठळ्या चांगल्या मोडल्या जातील आणि बेसन कच्चं राहणार नाही. तर याला मंद आचेवर 2 ते 4 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बेसन बघा 2 मिनिट मी चांगलं परतून घेतलं, अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाही आहेत. आता आपण कांदा जास्त घातला की बेसनच्या गुठळ्या होत नाहीत. आता यामध्ये थोडंसं पाणी शिंपडायचं बेसन शिजण्यासाठी. परत 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचं. पाण्याचा हपका मारून 1 ते 2 मिनिट परत परतून घ्यायचं. हे बघा अजिबात यामध्ये गुठळ्या राहिलेल्या नाही आहेत. गुठळ्या होऊ नाही द्यायच्यात. परत पाण्याचा हपका मारायचा आहे आपल्याला. एकदा मिक्स करायचं आणि याच्यावर एक झाकण ठेवून साधारण 3 ते 4 मिनिट वाफ द्यायची आहे. फक्त एक वेळेस मधून हलवत राहायचं, म्हणजे हे खाली चिटकणार नाही कढईला. 4 ते 5 मिनिट वाफ दिलेलं आहे. हे बघा बेसन कोरडं दिसत आहे आणि हाताने असं स्मॅश पण होत आहे, अजिबात चिटकत नाही. याचाच अर्थ की बेसन हे आपलं चांगलं शिजलेलं आहे. आता हा तेल झुणका म्हणून 1 ते 2 वेळा छान असं परतून घ्यायचं व यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे हे पचायला हलकं जाते, त्यामुळे यामध्ये आपण तेल घातलेलं आहे. मी ते शेंगदाणा तेल वापरत आहे, तुम्ही हवं ते तेल यूज करू शकता. आपला हा झुणका तयार आहे. यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला, तुमच्याकडे असेल तर, माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी ती घातलेली नाही आहे. कोथिंबीरमुळे खूप छान दिसतो झुणका. हा गरमागरम zunka भाकरी, दही आणि खरड्याबरोबर आपण सर्व करणार आहोत. खूप छान लागतो. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.